ॲडव्हान्स काय घेऊ?
चालेल.
ॲडव्हान्स द्या त्यांना.
बुण्या तुमच्यात नाही.
<laughs> असं द्या द्या.
का फोनपेवर करू?
हे काय ते कॅश असेल तर कॅश द्या, फोन पे असेल फोन पे.
बोनी आहे त्यांची, द्या 1000 एक रुपये तरी.
मला काही प्रॉब्लेम नाही.
काय ते फोनपे
बोनी आहे, बोनी आहे त्यांची.
असं आहे का?
हां.
तुम्ही काय हायस्कूल टीचर का कॉलेज टीचर?
हां, Junior college.
Junior college.
आम्ही दुपारच्या वेळेस तुमचे व्हिडिओ बघते, पण मला नंबरच सापडायचा.
दोघे पण बघता? <laughs> Thank you. हा, दोघे पण बघता म्हणून thank you.
दोघे नाही, हे नाही बघत, मीच बघते.
अच्छा,
ते झोपलेले असतात, मी आपली बसते युट्यूब.
लेडीज
कसे वाटतात व्हिडिओ?
छान असतात ना, म्हणूनच मी आले.
लेडीजचे रिलेटेड आहे त्याच्यामुळे लेडीज.
आता साड्यांचं आमच्या नातीला वगैरे शिवायला येईल नंतर.
हो, नऊवारी साड्या वगैरे सगळे शिवतो.
हम्म.
इथे माझा नंबर दिलेला आहे, कधी कॉल करा.
हां
इथे तुमचा नंबर मी लिहून घेतलेला आहे.
हां.
तुम्हाला एक हे 20 तारखेपर्यंत मिळेल, कारण आता ऑर्डर माझी 20 तारखेपर्यंत बुकिंग आहे ऑलरेडी. पण तुम्हाला डायरेक्ट सगळं 20 तारखेपर्यंत तयार करते आणि मीच हवा तर कॉल करते.
करते, चालेल.
त्याचं ट्रायलची काय गरज नाही ना?
फक्त हां,
20 तारखेपर्यंत मग गावाला जायचं कसं करायचं?
नाही नाही, ट्रायलची गरज नाही ना?
इथे ट्रायलसाठी आहे.
नाही नाही,
तुम्ही आलात ना न्यायला, इथं ट्रायल आहे.
ट्रायलचं काय नाही, ते छानच शिवतात.
नाही नाही, तरी पण ट्रायल घ्यायचं असेल ना, कधी पण ट्रायल घेऊन जायचं.
हां.
मीच म्हणते एखादा ट्रायल घ्या, टेन्शन नाही असं होतं.
नाही, लांब आहे ना त्याच्यामुळे
चालेल चालेल.
हां, म्हणून आहे ट्रायल आपल्याला चेंजिंग आहे इथे, तुम्ही बघू शकता.
ते. हं.
फक्त यायच्या अगोदर कॉल करा, अचानक याल धप्पा द्यायला <laughs> झालेलं नसेल तर पंचायत होईल.
बरं बरं. <laughs> हो, चालेल.
काय चहा वगैरे मागू?
परत कधी?
नाही, छान.
नाही नाही नाही, चहा वगैरे नको. नाही, मग परत कधी यावं?
एक 20 तारखेच्या आसपास या की. त्याच्या अगोदर झाले तर मी तुम्हाला कॉल करते, पण अवघडच आहे त्याच्या अगोदर होणं. तुमचं गावी कधी जायचं काय प्लॅन आहे?
नाही, त्यावेळेस जाऊन येता येईल तोपर्यंत. तिकडे किती दिवस थांबणार आहे आपण? 8 दिवस.
2 दिवस थांबणार, 2-3 दिवस.
हां, मग 2 दिवस तुम्हाला कशाला ब्लाऊज लागतायत? जास्त दिवस असेल कार्यक्रम तर लागले असते.
हं. चालेल.
नाही, काही लग्न कार्य नाही, नुसतं गावाला तर जायचं, मग त्याला काय कशाला हे.
हो, तेच ना. हां, हो. आपल्याकडे असे कॉटनचे मटेरियल पण असतात, सलवार वगैरे शिवायचे असेल, ड्रेस शिवायचे असेल तर.
हं.
ॲडव्हान्स आणि बॅलन्स दोन्ही लिहून दिलेले आहे.
चला.
माझ्या हातामध्ये हे ब्लाऊज पाहताय, खूप सारे ब्लाऊज आहेत. जवळजवळ हे 12 ब्लाऊज आहेत. त्याच्यामध्ये 5 अस्तरचे ब्लाऊज आहेत आणि 7 आहेत ते विदाऊट अस्तर सिम्पल 2x2चे ब्लाऊज आहेत. आणि हे एकाच क्लायंटचे ब्लाऊज आहेत. हे महत्त्वाचं नाही आहे, तर महत्त्वाचं हे आहे की ही ऑर्डर आपल्याला कुठून आलेली आहे. तर ही ऑर्डर जे आहे ते आपले व्हिडिओ पाहून आपले सबस्क्रायबर आहेत ते आपलं शॉप शोधत शोधत आले होते. आणि ते कुठून शॉप शोधत आले ते तुम्हाला सांगते. त्याची जास्त क्युरियासिटी तुम्हाला नक्कीच असणार आहे असं मला वाटतं. कारण मला सुद्धा खूप आनंद झाला, माझ्यावरती त्यांनी दाखवलेला विश्वास आहे तो मी त्यांना कंप्लीट करून दाखवणार आहे. कारण तुम्ही इतक्या लांबून व्हिडिओ पाहून एखाद्यावरती विश्वास ठेवता हीच तुमची कामाची पोच पावती आहे, जे तुम्ही प्रामाणिकपणे काम करतात ते.
त्याची पोचपावती म्हणू शकता.
काका तर.
मावशी आले होते नाशिक फाटा पिंपळे गुरव इथून आणि इतक्या लांबून तेवढ्या उन्हाचे. आता बघा वाजलेले आहेत 12, तर 11:30च्या दरम्यान ते आले होते. म्हणजे घरातून ते 9:30-10ला निघाले असतील. इतक्या उन्हातानाचे ते आपलं शॉप शोधत तळेगावपर्यंत आले होते. पिंपळे गुरव तसं खूप लांब आहे इथून पाहायला गेलं तर. आणि ती जोडी माझ्यापर्यंत येऊन पोचली आणि त्यांना छान वाटलं, आपल्याला भेटले. त्यांनी एवढे सगळे ब्लाऊज आपल्याला आणून दिलेले आहेत आणि ते त्यांना मी कंप्लीट करून देणार आहे. सो आजचा व्हिडिओ किंवा मिनी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनला सांगायला विसरू नका. आणि हो, हे ब्लाऊज तयार झाल्यानंतर तुम्हाला दाखवणारच आहे हे ब्लाऊज तयार केल्यानंतर कसे दिसत आहेत ते.